आपल्यासोबत शेतकरी आहेत, अं, काही शेतकरी वर्ध्यामधून आलेले आहेत, काही हिंगोलीमधून आले आहेत. तर आपण त्यांचा परिचय घेऊया आणि त्यांना इथं आल्यानंतर त्यांचे काय मनोगत आहे, म्हणजेच जे आपण इंस्टावर बघतो किंवा यूट्यूबवर बघतो, फेसबुकवर बघतो, बघण्यात आणि लाईव्ह इथे येऊन बघण्यात हा खूप फरक आहे.
समोर या.
आज सात फरवरी आहे, संपूर्ण शेतकऱ्यांचे प्लॉट हे संपून गेलेले आहेत. आणि जर आपण इथं अं, मार्च एंडिंग किंवा मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये जरी आलं तर कपाशीचा प्लॉट आपल्याला इथं हा बघायला मिळेल. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात बोंड लागतील, सातशे आठशे हजारपर्यंत पण बोंड लागतील. पण जेवढं काही बोंडाचं पहिले वजन आलं तेवढं बोंडाचं वजन हे फरटमध्ये येणार नाही. त्यामध्ये आपण सुरुवातीला आता पाणी व्यवस्थापन चालू आहे, खताचं व्यवस्थापन, फवारणीचं व्यवस्थापन सुद्धा आता चालू करणार आहे. आणि आपल्यासोबत जे शेतकरी आहेत आपण त्यांचा अं, जो मनोगत आहे ते आपण सुद्धा घेऊया. आपण एकाच गावचे ना?
हो.
या सर्व आले पाहिजे. तर अं, सर्वप्रथम आपलं नाव काय?
नरहरी लिंबाजी कदम, राहणार आकोली, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर. आपण कुठून? बरं, तर आपण कुठून आले?
आम्ही आलो वसमतून.
हा, म्हणजे शेव शेतकरी किती आहेत आपल्यासोबत?
सात जण,
पाच.
सात.
सात जण आहेत.
सात शेतकरी.
हम्म.
हो.
यापैकी केलं का कोणी या पद्धतीने
नाही, कोणच
नाही.
नाही
केलं नाही.
फवारणी
केलं नाही,
नाही
व्यवस्थापन काहीच नाही?
काहीच नाही.
ना, काहीच नाही.
पहिली वेळ आलो तुमच्या इथं बघायला.
पहिली वेळ आली.
यूट्यूबला पाहून, तुमचं पाहून म्हणलं चला
हां.
बरोबर. तर तुम्ही आता करणार पुढच्या वर्षी शेतकऱ्याचा गट करा.
आता करायला, मनात इच्छा आहे करायची, हो करणार. हो
तुमच्या हिंगोलीमध्ये भरपूर तिकडे प्लॉट आहेत.
हो
शेतकऱ्यांनी जर चांगलं समजा एकमेकाला तर आपण याच्यामध्ये अधिक उत्पादन वाढू शकतो. तुम्ही ग्रुप जर केला तर मी तुम्हाला सर्व शेती बघून किती अंतर घ्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे सांगतो समजा.
हो.
आता तुम्हाला या सात फरवरीला इथं आले तर तुम्हाला काय वाटते, तुम्ही जे कपाशी घेता आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
त्याच्यात लय वास म्हणून फरक आहे.
लई आम्ही तर परेशानच झालो, पाहूनच एवढं झालं.
हा, पाहूनच की गावातली म्हणजे काही मध्ये कधी बघ शकत नाही का बसून आली पाहिल्यावर स्वतः प्रत्यक्षात पाहिलं.
आम्ही असं कवाच पाहिलं नाही ना. हे संत्री, आमच्याकडे संत्रे एवढे आहे, संत्रे काय मोसंबी.
<laughs> तरी हे बारा फूट होता, आम्ही अर्ध्यातून थोडा तोडला.
हम्म. हा.
हो हो हो.
हम्म.
तर याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही अजून मे महिन्यात जरी आले की नाही,
हम्म.
हां.
तुम्हाला हे जे आपण पन्नास क्विंटल सांगतो उत्पादन, हे लोकांना शक्य वाटत नाही.
हो हो
शेतकरी आपली काय करते, आपल्या स्वतःसोबत तुलना करते, आमचे आयुष्य गेलं, आमचे पांढरे केस झाले, असं झालं तसं.
हो, तसंच म्हणायचं ना गावामध्ये बी.
पण काय फरक आहे बुवा, बदल काय आहे हे पा- पाहणं गरजेचं आहे की नाही.
स्वतः प्रत्यक्ष पहिला अनुभव आला ना आपल्याला.
बरं, अंतर.
हे जे अंतर आहे सात फूट आहे, नंतर पाच फूट आहे आणि प्लांट टू प्लांट एक फूट आहे.
हां.
जेव्हा आपण हे लावतो की नाही झाडं, तेव्हा एका एकरमध्ये आता आपण शेती करताना गणित असणं महत्त्वाचं आहे.
हो.
आता एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट म्हणजे एक गुंठा, चाळीस गुंठे म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट म्हणजे चाळीस गुंठे झालं, एक एकर क्षेत्र झालं.
एक गुंठा. एक एक
आता आपण शेतकऱ्यांना म्हणतो बा तुम्ही या पद्धतीने लावा, म्हणजे एक पाचचा फट्टा एक सातचा फट्टा आहे, आणि जमीन लई हलकी असेल तर चार सहा एक लावा, किंवा एकदमच माळावर शेत असेल तर तीन सहा एक लावा.
स्वतः.
पण शेतकरी काय म्हणतात, आमचं एवढं हे सात फुटाचं अंतर मिळत नाही म्हणजे आमची जमीन हलकी आहे म्हणतात.
हा, मिळत नाही म्हणतात एवढा पटा अंतर राहते काय?
मग आपण त्यांना जर विचारलं बा तुम्ही अंतर किती लावता, मग ते काय म्हणतात तीन बाय दोन लावतो, तीन बाय दोन लावतो, चार बाय दोन लावतो. आता तीन बाय दोनमध्ये झाडं किती बसायले आपल्याला गणित आहे का त्याचं?
नाही.
तीन बाय दोन म्हणजे काय झालं, तीन दोन्ही सहा स्क्वेअर फुटवर एक झाड आलं.
सगळे काढत नाही ते. हा,
आता त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला जर सहा गेलं तर एका एकरमध्ये झाडाची संख्या आली सात हजार दोनशे साठ. आता तीन बाय दोनमध्ये एवढी झाडं बसाले, या पद्धती सात बाय पाचमध्ये एवढी झाडं बसाले. मग शेतकऱ्याला जर आपण म्हणलं तर लावत नाही, तर कारण आमचं अंतर, पण त्यांना झाडाचं गणित कळत नाही.
नाही लावत नाही, अंतर मिळत नाहीत म्हणत ते.
आपण शेतकऱ्यांना जर समजावून सांगितलं समजा, आता हे एक पाचचा पट्टा एक सातचा पट्टा आहे, सात आणि पाच बारा स्क्वेअर फीट झालं, बारा निम्मे सहा स्क्वेअर फूटवर एक लाईन आली याची. आता याच्यापेक्षा जर जमीन हलकी असेल तर चार सहा एक, जे आपण पाच बॅग लावतो नाही तेवढे चार सहा एक म्हणजे झाडं बसते आठ हजार सातशे बारा.
हो,
याच्यामध्ये सूर्यप्रकाश हा वर्षभर मिळते कंटिन्यू.
हवा खेळती राहते मोकळी, त्याच्यामुळं काय आहे, हे जे फळफांद्यातलं हे आता हे याचं पातीतलं वाहन तुम्हाला कुठेतरी गळ दिसते का?
हवा खेळते. नाही.
आणि सूर्यप्रकाश जेवढा जास्त तेवढा जास्त याला फळफांद्या जेवढ्या जास्त याला लागलेल्या पात्या टिकून राहते. सूर्यप्रकाश जर नाही भेटला तर याच्या मधात गर्दी दाटण झाली तर पांढरी माशी अधिक होते, पातेगळ मधात होते, बोंडसड अधिक वाढते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी लावताना या अंतराने लावायचं. नंतर आपण पाच सात एक, आता हे आमचं अंतर पुढच्या
पण काळीच्या जमिनीमध्ये कसं घ्यायचं? पाच सात एक.
पाचचा पटा आहे तो.
वर्षी चेंज राहील.
सातचा पटा आहे.
बरं, काळीची शेती असली तर?
हा, आमची काळीची शेती आहे आणि त्या
चार पाच सात एक,
हो हो.
समजा निचरा होत नाही जमिनीचा, म्हणजे खाली काळा पचा नाही आहे, मग जमीन खडक.
हा हा पाच पाच सात एक घ्या,
हा हा
पाच सात.
पाच बाय सात बाय एक. हा हा हे दोन तास पाचवर घ्यायचे, नंतर सात घ्यायचं,
पाच बाय हां
सातचा पटा.
पुन्हा पाच घ्यायचं आणि प्लांट टू प्लांट झाडातलं अंतर एक फूट घ्यायचं.
एक फूट.
हे लावताना पावणे दोन बॅग लागते ते काय करसाठी.
हा.
आणि एक
बरं, एका एका एकरसाठी वेळ वेळूचा खर्च किती येते साहेब?
तार, बांबू आणि बाण याचा सगळा खर्च दहा हजार रुपये येते पहिल्या वर्षी.
एकरी दहा हजार.
हा, एक दहा. हे तुम्हाला शिल्लक राहते ना पाच सहा वर्षे. याच्यात फक्त तुमचं नाही काय सुतळी जाते कुठे पण, आणि
हो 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 हो.
बोला ना.
तार बांबू पण हे कंटिन्यू चालू होते पाणी.
कंटिन्यू चालू.
हो.
सुतळी अठ्ठावीस किलो लागते, साडेतीनशे बांबू लागते
हम्म.
माहूरला आहे, माहूर.
आणि सुतळी बावीस किलो लागते समजा.
एकरी.
हा, तार अठ्ठावीस किलो लागते.
हां, बोला ना.
हो हो, एकरी अठ्ठावीस किलो तार.
हा,
हां, बोला ना.
त्याची मग हे दिशा बहुतेक कोणती?
दिशा उत्तर दक्षिण.
उत्तर दिशा.
हे आता हे पूर्व पश्चिम आहे ना आपली,
हां.
हा.
ते हे उत्तर दक्षिण आहे, उत्तर दक्षिण लावा.
तिथं वाढासाठी ना म्हणजे कलम पाहिजे.
हां.
थोडा उतारा जर म्हणजे
बाई,
हां.
कसं उतार असू द्या,
काही कारणास्तव आपल्याला पाणी सोडायचं असलं ना, अशी दिशा असली तर साहेब?
काही चालतंय,
लई उतार असेल तरच घ्यायचं.
गाडी घरी नाहीत का?
अशी दिशा.
हा, लई उतार असेल तर,
नाहीतर मग उत्तर दक्षिण.
हा प्लेन असेल तर उत्तर दक्षिण.
प्लेन असली तर उत्तर दक्षिणच घ्यायची का?
हा, उत्तर दक्षिण.
पूर्व पश्चिम नाही घ्यायची.
इलाज नसला समजा पाणी.
गाडी गावाला येत असेल ना?
सरळ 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 कृषी विभाग सांगते की नाही त्या सर्व उलट करायचं.
हा.
गावाला घेऊ ना गाडी गावाला.
ते सांगते तर सुरुवातीला लावताना खत द्या, आपण तीस दिवसाला खत देतो. ते सांगते पूर्व पश्चिम लावा, आपण उत्तर दक्षिण लावतो. कृषी विद्यापीठ सांगते साठ दिवसात सगळे खतं संपू, आपण साठ दिवसानंतर खतं अधिक टाकतो. साठ दिवसाच्या नंतर ते ते नंतर शेंडे खुडा म्हणते, आपण शेंडे खुड देत नाही पहिल्यांदा.
हम्म.
आता हे खतामध्ये सोडलं आपण.
बरं, उत्तर दक्षिण.
खतं नेमके कोणते वापरायचे?
हा, खतं दहा सव्वीस दहा.
खतं दहा सव्वीस युरिया
बरं सर, उत्तर दक्षिणचा म्हणजे फायदा कोणता नेमकं?
उत्तर दक्षिणमध्ये सूर्यप्रकाश कंटिन्यू मिळते ना. जसं आता आपण तुम्ही आता जसं आपण उभे आहोत की नाही, आता सकाळी पहा,
हां.
पूर्व दिशा आहे.
सकाळी बारा वाजेपर्यंत सावली आपली अशी पडते उत्तर पूर्व पश्चिममध्ये, आणि संध्याकाळी सहा तीन चार वाजतापासून पुन्हा अशी सावली पडते, म्हणजे दुपारी सूर्यप्रकाश भेटते.
हां. पूर्व पश्चिम पडतो. हां.
याच्यामध्ये कंटिन्यू सूर्यप्रकाश भेटते या पद्धतीत उत्तर दक्षिणमध्ये दिवसभर
दिवसभर
दोन्ही साईड.
दोन्ही साईड.
हवा, सूर्यप्रकाश.
तुम्हाला.
खताचं.